शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सावकाराकडून कर्ज घेतला असेल तर तुमच्यासाठी हा मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. व्यवस्थित माहिती पाहून घ्या. प्रत्येक गावामध्ये एक तरी शेतकरी हा सावकाराकडून कर्ज घेतलेला असेल, मग अशा वेळी सावकारांचा मनमानी कारभार असेल, यामुळे सावकाराकडून होणारा शेतकऱ्यांसाठी त्रास असेल. व्यवस्थित माहिती समजून घ्या. शासकीय परवाना नसताना सावकारी व्यवसाय करून शेतकऱ्यांच्या जमिनी बेकायदेशीरपणे हडप करण्याच्या तक्रारी आता जिल्हाधिकारी स्तरावर चौकशी करण्यात येणार येत असल्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी आज विधानसभेत प्रश्न उत्तराच्या तासात सांगितले आहे. आता यावेळी बघा, याबाबत सदस्य संजय दरेकर यांनी प्रश्न उपस्थित केला होता. यावेळी सदस्य नाना पटोले, समीर कुणावर, अमित देशमुख, प्रशांत बंब, अभिजित पाटील यांनी उपप्रश्न उपस्थित केलेला होता. या दरम्यान मंत्री पाटील यांच्या माध्यमातून व्यवस्थित माहिती जी देण्यात आली आहे ती माहिती आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यात अवैध सावकारीच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांची जमीन हडप केल्याच्या तक्रारी प्राप्त होत असून अशा प्रकरणामध्ये शासनाने कठोर भूमिका घेतली आहे. आतापर्यंत अशा प्रकरणामध्ये सातशे एकाहत्तर हेक्टर जमीन शेतकऱ्यांना परत मिळवून देण्यात आली आहे. परवाना नसल्याने सावकारी करणे बेकायदेशीर आहे. फक्त परवानाधारकांनी कायदेशीर व्याजदर आकारून व्यवहार करावा असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तसेच सावकारांनी व्याजदरांची माहिती त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर लावणे आवश्यक आहे आणि वार्षिक व्याज आकारणीचेही पालन केले पाहिजे. तक्रारदारांनी विशिष्ट सावकारांची व कर्जदारांची माहिती दिल्यास संबंधितांना न्याय मिळवून देण्यात येईल असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. पुढे व्यवस्थित माहिती जी देण्यात आली आहे ती माहिती प्रत्येक शेतकऱ्यांनी आवर्जून पाहून घ्या, कारण प्रत्येक शेतकऱ्यासाठी भविष्यामध्ये ही एक उपयोगी पडणारी माहिती आहे. सन दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात अवैध सावकारी संदर्भात अनेक तक्रारी प्राप्त झाल्या असून त्यावर योग्य ती चौकशी करण्यात आली आहे. या तक्रारांच्या अनुषंगाने महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम दोन हजार चौदाचे कलम एकोणचाळीस नुसार चंद्रपूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसेच मे दोन हजार पंचवीसमध्ये सहाय्यक निबंधक पालघर कार्यालयाकडे अवैध सावकारी व्यवसाय करणाऱ्याच्या विरोधात दोन तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. या तक्राराच्या अनुषंगाने नियुक्त विशेष पथकामार्फत संबंधित ठिकाणी धाडी टाकून झडती घेण्यात आली आहे. तपासादरम्यान या तक्रारी सत्य आढळून आल्या असून त्यावर तात्काळ कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणामध्ये महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम दोन हजार चौदा अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आहे.
मित्रांनो, प्रत्येक गावामध्ये एक तरी असा सावकार असेल की एखाद्या गरीब शेतकऱ्यांचा जमीन त्यांनी त्यांच्या नावावर करून घेतलेली असेल. इथून पुढे जर असा प्रकरण तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या स्वतःवर झालेला असेल तर तुम्ही सावकारासंदर्भात गुन्हा दाखल करू शकता आणि जी जमीन तुमच्या नावावरची त्यांच्या नावावर गेलेली आहे ती जमीन परत तुमच्या नावाने तुम्ही करू शकता. ही एक महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद.